गावचा गोंधळ सगळ्यात भारी, gavchagondhal सगळ्यात भारी.
बर का, नवरा बायको माझ्या उपकार करत नाही तर तुम्ही नाही मला खाया घालत, मी तुम्हाला घालती. मळून चोळून अजून घालायचं का तुम्हाला मी? होय. आणि तो बी करणीचा कांदा कसला कुठे गेलाय जीवता बरं आमच्या बापाला बोलवून करणीच्या कांद्याला पळ.
ती म्हण आहे ना, आईजीच्या जीवावर बाईजी उदार, तशी तुमची गत.
आता काय करायचं, आमच्या बी पाटी पोटी देवाने दिल्यात की आम्हाला कळतंय. माया नाही बाया, माया हाय की आम्हाला बी, माया कशी नाही, पण आता करायचं बरं नाही म्हणल्यावर मी बी आता हे काही झाडून नाही, हे भांड्याचा पाळा पडलाय आमच्या उरावर.
अर्जुन दादा मला लई भूक लागली. अर्जुन दादा कालपासून जेवला नाही, बायकोने दिला हाकलून बाहेर. आमच्या दोघाला मस्त मध्ये जेवायचे.
भांडे घास ना आधी.
भांडी?
हा.
मी आ, काय बोलते का तू भांडी?
हा.
तुम्ही तर गप्पच बसा. तुमच्या घरी काय चाललंय ते बघा. किती वाद आहेत तुमच्या घरी बघा. दुसऱ्यांचं काय स्वतःच ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून, असं झालंय तुमचं.
तुम्हाला डोसाय पैसे हायत आणि तुम्हाला खायलाच कुठं हाटेला त्यात पैसे नाहीत होय. होय, कुत्र्याचं शेपूट किती बी नळीत घातलं ना ती वाकडच असतं, सरळ कधी होत नाही. नाही नाही म्हणताना अजून तिथंच उठपळ टाकळा आणि तिथंच चागळा.
सागर, माझ्या बी घरात आयुष्यपत अशीच भांडणं होत होती.
काय?
आणि तू इकडे कान कर, तुला काय करायचं?
हा बर आई जाऊ दिला का, ती आजारी होती, मला तिनं रात्री सांगितलेलं लय एका की तिचं डोकं ही दुखायला लागलेलं. तू तरी किती समजून
घ्यायचं की समजून, तू बायकोचा बैल, तुला बायकोचीच माया येते.
दादा, ह्या दोघींच्या भांडणामुळे ना माझं काय झालंय माहितीये का, ते डोलकं झाले. एकीकडे वाजतंय ढबाक, एकीकडे वाजतंय टपाक.
तांबड फुटलं दिशा उजळल्या चारी, गाजा बाजा सारा किलबिल चालू झाली. gavchagondhal सगळ्यात भारी, भारी. gavchagondhal सगळ्यात भारी, भारी.